नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील, प्रभाग क्रमांक सतरा मधील उमेदवार खलील उर्फ खलिफा कुरेशी आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी प्रशासना प्रशासनाविरोधात गंभीर अशी तक्रार केली आहे आणि तशा आशयाचं निवेदन पण जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे. त्यांची तक्रार अशी आहे की दोन डिसेंबरला होणाऱ्या धाराशिव नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचं जे ई व्ही एम मशीन आहे त्यात जी मतपत्रिका आहे त्या मतपत्रिकेत आम्हाला चार पाच दिवसापूर्वी क्रमांक एक वर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार परवीन खलील उर्फ खलिफा कुरेशी यांचं नाव असल्याचं सांगण्यात आलं होतं. आणि आज जेव्हा आम्हाला परत बोलावलं त्यावेळेस तुमचं नाव एक नंबरला नाही असं निवडणूक विभागानं आम्हाला सांगितलेलं आहे. याच्यावरून आम्हाला सत्ताधाऱ्यांनी आमचं मतपत्रिक मतपत्रिकेच्या ई व्ही एम मशीनच्या मतपत्रिकेवर एक क्रमांकाला नाव असताना ते का बदलण्यात आलं याचं सबळ असं कारण त्यांनी दिलेलं नाही. आणि हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाला येऊनच नावात खालीवर केलं गेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता जी ई व्ही एम मशीनवर मतपत्रिका नगराध्यक्ष पदासाठी येईल त्यात नेहा राहुल काकडे यांचं नाव एक नंबरला असणार आहे असं या मंडळींनी म्हटलं आहे. आम्ही आता या विरोधात इथं निवडणूक विभाग आणि जिल्हा प्रशासनाला पण तक्रार दिली आहे आणि आमच्या तक्रारीची दखल न घेतल्यास आम्ही प्रसंगी न्यायालयात पण दाद मागणार असल्याची माहिती डॉक्टर प्रताप पाटील आणि खलिफा कुरेशी यांनी दिली आहे. तसं पाहिलं तर जो निवडणूक आयोगाचा मतपत्रिकेवर अनुक्रम को-, कोणाची नावे असतात याचा नियम असतो, त्यात राष्ट्रीय पक्षाचा कोणीही उमेदवार असो त्याचं नाव कुठल्याही अद्याक्षरा सुरू होत असो त्याचं तो जनाधार <coughs> तिथंही राष्ट्रीय अल्फाबेटिकल याच्याप्रमाणे नावं येत असतात. त्यानंतर राज्यस्तरीय पक्षाची नावं असतात आणि मग पुढं जे पक्ष नोंदणीकृत नसतात किंवा अपक्ष असतात त्यांची नावं असतात. असा एक अशी एक नियमावली असते. मग आता जर खलिफा कुरेशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं म्हणणं ग्राह्य धरत या याच्यावर ग्राह्य धरलं जाणं शक्य नाही, कारण शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आता राष्ट्रीय स्तरावर त्याला मान्यता नसल्याचं काही दिवसापूर्वी निवडणूक आयोगानं जाहीर केलेलं होतं. त्यामुळं त्यांचं नाव पहिल्या क्रमांकावर येईल सुतराम ही शक्य ना शक्यता नाही. आता अल्फाबेटिकल याच्यात म्हणलं तर समजा क न सुरू केलं तर के ए असं काकडे यांचं नाव के ए पासून सुरू होतं, तर कुरेशी नावानं म्हणलं तर के यू म्हणजे काकडेंच्या नंतरच कुरेशी परवीन खलील उर्फ खलिफा हे नाव मतपत्रिकेवर निवडणूक पाहणारी मंडळी ठेवू शक शकत असतील. मात्र समजा नावाप्रमाणे हे दिलं तर प त्या नावानं परवीन ते नाव पहिल्या याच्यावर येण्यासारखी त्याची ती अद्याक्षर असू शकते आणि त्यानंतर मग बाकी नावं असू शकते. परंतु जी खरी निवडणूक आयोगाची नियमावली आहे त्यात कुरेशी म्हणतात तसं त्यांचं पहिल्या याला नाव येणं शक्यच नव्हतं आणि शक्य पण नाही. पण तरीही त्यांना चार पाच दिवसापूर्वी कोणी सांगितलं आणि कोणी तो ई व्ही एम मशीन दाखवून त्यात तुमचंच नाव पहिलं आहे असं सांगितलं. मग त्यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी किंवा दस्तूरखुद उमेदवार परवीन खलिफा कुरेशी यांनी किंवा त्यांचे पती म्हणून खलिफा कुरेशी यांनी तसं लेखीच का घेतलं, निवडणूक विभागाकडून लेखी का घेतलं नाही, हाही प्रश्न येतो. आता जर समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तसं असेल आणि निवडणूक विभागानं पण तसं केलेलं असेल तर ती गंभीर चूक आहे. आणि आता त्याचा क्रम बदलणं ही सुद्धा गंभीर अशीच बाब आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि उमेदवार परवीन खलिफा कुरेशी खलिफा कुरेशी यांना तक्रार करणे पण केलेली पण योग्यच आहे असंच म्हणावं लागेल. आता बघूया यात काय घडतंय ते. तर खरंच मग ज्यावेळेस अधिकृत निवडणूक विभाग पत्र देईल आणि नगराध्यक्ष पदाची जी E V M ballot machine आहे ती अशी आहे आणि त्याच्यावर मतपत्रिका अशी असणार आहे असं अधिकृतपणे दिल्यानंतर मग पुढं तक्रार तक्रारीची इथं दखल घेतली गेली नाही तर मग न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागेल. इथल्याही न्यायालयाने ते मान्य केलं नाही तर मग उच्च न्यायालयात जावं लागेल. कदाचित असं जर घडलं असेल तर धाराशिवच्या नगर परिषदे नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक पण हे बदल पूर्ण होईपर्यंत स्थगित पण केली जाईल असं एकंदरीत चित्र असू शकेल. आता खरंच काय झालंय काय नाही हे निवडणूक विभाग प्रत्यक्ष ज्यांना ते त्यावेळेस दाखवलं ते खलिफा कुरेशी आणि त्यांची त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी यांनाच माहीत असणार. खलिफा कुरेशी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष असलेला डॉक्टर प्रताप पाटील यांचं म्हणणं, आम्हाला कार्यालयातून अशी माहिती दिली गेल्यामुळं आम्ही आमचे प्रचाराची पत्रकं, पोस्टर्स आणि तोंडी प्रचार करतानाही आमच्या उमेदवार ह्या जी मत मतदानाची मशीन आहे त्या मतदानाच्या मशीनवर त्यांचं नाव पहि एक क्रमांकाला असेल आणि आमचं चिन्ह पण सांगत होतो. त्यामुळं आमच्या उमेदवाराला पडणाऱ्या मतावर याचा परिणाम होऊ शकतो असंही त्यांनी केलं. बघू याच्यावर काय पुढे घेता येईल. येरमाळा येथील मूळ रहिवासी, व्हॉलीबॉल निष्णात व्हॉलीबॉल खेळाडू आणि जिल्हा परिषदेत तब्बल तीस वर्षाच्या पेक्षा जास्त कालावधी शिक्षक म्हणून नोकरी केलेले आणि रामेश्वर बारकुल हे नियत याच्याप्रमाणे परवा सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त काल शनिवारी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येरमाळा येथे शिक्षण विभाग आणि अनेकांच्या वतीनं त्यांचा सत्कार पण करण्यात आला. आणि काल मग ग्रामस्थांनी पण आणि रामेश्वर बारकुल यांनी ब बजावलेल्या शिक्षक म्हणून नोकरीत यशस्वीपणे पार पाडून ते सेवानिवृत्त झाले म्हणून त्यांचा यथोचित गौरवही केला आहे. आणि बारकुल यांच्या आता सेवानिवृत्तीच्या पुढील आयुष्याला आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारानं आता तो आता वेग घेतला आहे. प्रत्येक प्र प्रभागातील चौका चौकात कॉर्नर सभा होत आहेत. घरोघरी जाऊन आपलं चिन्ह आणि उमेदवार आपली ओळख मतदारांशी मतदारांना करून देत आहे. त्यामुळे एकदम निवडणुकीचा ज्वर सर्वत्र चढल्याचं चित्र दिसत आहे. आता हा ज्वर एक तारखेच्या संध्याकाळपर्यंत असाच कायम राहील आणि दोन डिसेंबरला मग प्रत्यक्षात मतदान होणार आहे. कळंब, धाराशिव, तुळजापूर, नळदुर्ग, उमरगा, मुरुम, परंडा, भूम या सर्वच ठिकाणी चुरशीच्या लढती सध्या पाहायला मिळत आहे. आणि तीन डिसेंबर कोणाच्या ह्याच्यावर गुलाल पडणार त्याचं उत्तर मिळणार आहे. आज आपण इथंच थांबू. आपण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.